नमस्कार फ्रेंड्स, एकताच किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आज मी बनवणार आहे आप्पे. तर हे आप्पे मी खास मुलांसाठी टिफिनसाठी बनवलेले होते. तर आज त्यांचा सॅटर्डेचा दिवस म्हणजेच हाफ डे. तर हाफ डे दिवशी त्यांना काय करून द्यायचं हे मी आधी ठरवलंच नव्हतं. तर आदल्या दिवशी रात्री मी हे बॅटर बनवण्याची तयारी केली होती की हे आप्प्यांचं आपल्याला बॅटर बनवायचं आहे. तर ते बॅटर मी कसं बनवलेलं आहे आणि खूपच झटपट अशा पद्धतीने मी आप्पे बनवलेले आहेत. खूपच टेस्टी अशा पद्धतीने झालेले आहेत. तर आप्प्यांसोबत खाण्यासाठी मी पुदिन्याची चटणी आणि सॉस दिलेला होता टिफिनमध्ये. तर खूप सुंदर अशा पद्धतीने आपले आप्पे तयार झालेले आहेत. तर हे आप्पे अगदी साध्या सिंपल आणि झटपट अशा पद्धतीने बनवलेले आहेत मी. तर रेसिपी जर तुम्ही शेवटपर्यंत बघितली असेल आणि रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर फ्रेंड्स, आदल्या दिवशी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास मी ही तयारी केलेली आहे. तर 2 वाटी तांदूळ घेतलेला आहे, त्यामध्ये 1 वाटी मूग डाळ, नंतर आपण त्यामध्ये उडीद डाळ ॲड केलेली आहे. ते मिक्स करून झाले, ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि नंतर चांगले पाणी ॲड करून परत एकदा ते मुरत ठेवलेलं आहे, भिजत ठेवलेलं आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी 5 वाजता मी हे चेक केलेलं आहे की ते खूप छान प्रकारे भिजले गेलेले आहेत. नंतर आपण ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपण त्यातले पाणी गाळून मिक्सरमध्ये एक एक मूठ ॲड केलेले आहे आणि त्यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करून ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. अगदी चांगलं आपण इडलीचं ज्याप्रमाणे बॅटर बनवतो त्याप्रमाणेच आपण हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे त्यामध्ये. तर एक बाऊल घेतलेला आहे, त्या बाऊलमध्ये आपण तयार झालेले पीठ ॲड करायचे आहे. तर खूप छान प्रकारे बॅटर आपलं तयार झालेलं आहे आणि बारीक देखील खूप सुंदर अशा पद्धतीने झालेला आहे. तर जाडसरच आपल्याला पीठ ठेवायचं आहे, जास्त पातळ आपण पीठ करायचं नाही आहे. तर त्यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. नंतर हे सर्व एकत्र करून घेऊयात, एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून पाण्यामध्ये चांगलं पीठ मुरलं जाईल. तर खूप छान प्रकारे आपलं बॅटर तयार आहे. तर यामध्ये आता आपण ॲड करणार आहोत जिरं, नंतर त्यामध्ये कांदा ॲड करायचा आहे, कांदा बारीक कापलेला, बारीक चिरलेली कोथिंबीर. यामध्ये आपण टोमॅटो देखील ॲड करू शकता. तर मी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड केलेली आहे. तर माझ्याकडे टोमॅटो अवेलेबल नव्हता तर मी टोमॅटो ॲड केलेला नाही आहे.
चवीपुरते मीठ ॲड करायचे आहे. तर फ्रेंड्स, मी यामध्ये लाल मिरची का ॲड केली ते तुम्हाला सांगते. तर यामध्ये मी टोमॅटो ॲड केलेला नाही आहे आणि हिरवी मिरची तुम्हाला माहितीच आहे की हिरवी मिरची आणि कोथिंबीर यामध्ये फरक मुलांना कळणार नाही आणि माझ्या लहान मुलीला मिरची आवडत नाही, म्हणूनच मी लाल कलरची मिरची ॲड केलेली आहे आणि तिला सांगितलं आहे की त्यातले लाल मिरची जी आहे ती काढून तू खा. तर अशा पद्धतीने मिक्स करून झाल्यानंतर आपलं बॅटर खूप छान पद्धतीने तयार झालेलं आहे. तर आप्प्यांचा पॅन आपण गरम करण्यासाठी ठेवूयात गॅसवर. अगदी बारीक मंद आचेवर आपण गॅस चालू ठेवलेला आहे आणि तवा चांगला गरम झाले की त्यामध्ये आपण तेल ॲड केलेलं आहे. नंतर एक एक करून आपण आप्प्यांचं बॅटर त्यामध्ये ॲड करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण तेल गरम चांगले झाले की त्यामध्ये आप्प्यांचं बॅटर ॲड केलेलं आहे. तर खूप छान आपलं बॅटर तयार झालेलं आहे. तर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही या बॅटरमध्ये, जर तुम्हाला बॅटर अगदी चांगलं लुसलुशीत अशा पद्धतीने पाहिजे असेल, कारण आपण हे लगेचच बनवलेलं बॅटर आहे, तर आपण हे मुरत ठेवलेलं नव्हतं, तर आपण याच्यासाठी यामध्ये चांगले फुलण्यासाठी आपण यामध्ये बेकिंग पावडर किंवा सोडा ॲड करू शकतो. पण मी यामध्ये बेकिंग पावडर ॲड केलेली आहे आणि तो व्हिडिओ शूट करायचा राहिलेला आहे. तर तुम्ही हवा असेल तर त्यामध्ये बेकिंग पावडर ॲड करू शकता. नंतर यावरती आपण झाकण लावून ठेवून देऊ. तर 5 मिनिटांनंतर बघू शकताय खूप छान प्रकारे शिजलं गेलेलं आहे एका साईडहून. तर एक एक करून आपण अशा पद्धतीने पलटून घेणार आहोत. तर खूप छान कलर आलेला आहे आप्प्यांना. तर दुसरी साईड देखील आपण शिजण्यासाठी ठेवून द्यायची आहे. नंतर आपण त्यामध्ये तेल ॲड करायचं नाही आहे, अशामध्येच आपण पलटी करून ते शिजवून आणि भाजून घ्यायचं आहे. तर दोन्ही साईड खूप छान आणि सुंदर अशा पद्धतीने भाजली जाईल. तर अशा पद्धतीने आपण अगदी मंद आचेवरच गॅस ठेवायचा आहे. मोठा गॅस केला की तो चांगल्या प्रकारे शिजलं जाणार नाही. जे आप्पे आहेत ते चांगल्या प्रकारे आतमधील जे भाग आहे आतमधील भाग आपला शिजला जाणार नाही. त्यामुळे अगदी मंद आचेवर आपण आप्पे तयार करून घ्यायचे आहेत. तर खूप छान आणि सुंदर अशा पद्धतीने आप्पे तयार झालेले आहेत. तुम्हाला हवा असेल तर यामध्ये तुम्ही अजून देखील डाळी ॲड करू शकता. तर मी मूग डाळ आणि उडीद डाळच ॲड केलेली आहे आणि खूप सुंदर अशा पद्धतीने तांदळासोबत ते तयार झालेले आहेत आप्पे. तांदूळ, उडीद डाळ आणि मुगासोबत खूप छान आणि सुंदर अशा पद्धतीने आपले आप्पे तयार झालेले आहेत. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ते जास्त काळ भिजवले तर त्याचा आंबटपणा तयार होतो. तर आंबटपणा तयार होण्यासाठी आपल्याला एक दिवस आधीच म्हणजे दुपारी ते भिजवायचे आहेत आपल्याला.
जे आपण भिजवणार आहोत, तांदूळ, मूग किंवा त्यामध्ये तुम्ही कोणत्या डाळी घालणार आहेत त्या. आणि रात्री झोपण्याआधी ते अगदी बारीक करून घ्यायचे आहे, पीठ बॅटर तयार करून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ते चांगले फुलले जाईल आणि मुरले देखील जाईल. नंतर आपण त्याचे आप्पे जे बनवाल ते खूपच सुंदर आणि झटपट अशा पद्धतीने तयार होतात आणि खूपच टेस्टी असे तयार होतात. तर फ्रेंड्स, मी हे झटपट अशा पद्धतीने मुलांसाठी बनवलेले आहेत. आणि बॅटरमध्ये तुम्हाला हवा असेल, जर भिजवायचे नसेल तर तुम्ही यामध्ये दही देखील ॲड करू शकता, म्हणजेच झटपट अशा पद्धतीने करायचे असतील तर. तर म्हणजेच कसं आपण थोडा 1 तास 2 तास सर्व काही भिजवून घ्यायचं, तांदूळ डाळ वगैरे, आणि नंतर ते बॅटर तयार करून घ्यायचं. बॅटर तयार झाले की त्यामध्ये 1 वाटी आपण दही ॲड करू शकतो, जेणेकरून त्याचा आंबटपणा येईल. तर मी यामध्ये दही ॲड केलेली नाही आहे, पण तुम्हाला हवं असेल तर दही ॲड करू शकता. आणि खूप सुंदर अशा पद्धतीने आंबट तिखट अशा पद्धतीने आप्पे तयार होतील आणि झटपट अशा पद्धतीने तयार होतील. तर फ्रेंड्स, रेसिपी जर तुम्ही शेवटपर्यंत बघितली असेल आणि रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट रेसिपीसोबत. बाय.